खतांच्या पोत्यांवर प्रधानमंत्री मोदींचा फोटो, आचारसंहितेचा शेतकऱ्यांना फटका बसणार. नमस्कार मित्रांनो, आपण चॅनलवर नवीन आला असाल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करण्यास नम्र विनंती आहे. चला तर बघू नवीन काय विशेष. मागच्या दोन दिवसापूर्वी लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर देशभरात आचारसंहिता लागू करण्यात आली. दरम्यान या आचारसंहितेमुळे अनेक बंधने लागू झाली आहेत. आचारसंहितेचा सर्वात मोठा फटका शेतीला बसण्याची शक्यता आहे. खत विक्री आचारसंहितेत अडकली आहे. रासायनिक खते असलेल्या प्रत्येक गोण्यांवर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचे छायाचित्र असल्याने नेमके काय करावे असा प्रश्न विक्रेत्यांना पडला आहे. स्टिकर लावून छायाचित्र झाकायचे असेल तर संबंधित कंपन्यांनी स्टिकर पुरवावेत असे विक्रेत्यांचे म्हणणे आहे. जर हा खर्च विक्रेत्यांवर लादण्यात आल्यास विक्रेत्यांवर अतिरिक्त खर्चाचा विनाकारण भुर्दंड लागणार आहे. केंद्र सरकारच्या खत विभागाने देशात भारत या एकाच नावाखाली विविध खतांचा पुरवठा करण्याच्या सूचना संबंधित कंपन्यांना दिलेली आहे. त्यानुसार गेल्या वर्षीपासून कंपन्यांकडून भारत नावाखाली खत पुरवठा होत आहे. खतांच्या गोण्यांवर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचे छायाचित्र आहे. लोकसभा निवडणुकीसाठी आचारसंहिता लागू झाल्यावर कोणत्याही राजकीय व्यक्तीचे छायाचित्र अथवा मतदारांवर प्रभाव पडेल असा मजकूर असल्यास त्यावर स्टिकर लावून ते झाकूनच संबंधित वस्तूची विक्री करण्याचा आदेश आयोगाने जिल्हाधिकारी व जिल्हा निवडणूक अधिकाऱ्यांना पत्राद्वारे दिला आहे. त्यात खत गोण्यांचाही समावेश होत आहे. स्टिकर लावल्याचे आढळले नाही अथवा कोणाची तक्रार आली तर संबंधित दुकानदारांवर गुन्हा दाखल करण्यात येणार असल्याचे कळवले आहे. खत विक्रेत्यांकडे खतांचा हजारो टन साठा गोदामात आहे. उसाला मात्रा देण्यासाठी शेतकरी खतांची मागणी करत आहे. खतांच्या गोण्यावरील छायाचित्र झाकण्यासाठी दुकानदारांकडे स्टिकर उपलब्ध नाहीत. बाजारातून असे स्टिकर विकत आणणे दुकानदारांना परवडत नाही. त्यामुळे विक्रेत्यांसमोर अडचण निर्माण झाली आहे. संबंधित कंपन्यांनी छायाचित्रांवर स्टिकर लावण्याची व्यवस्था करावी अशी मागणी होत आहे.
रंग लावण्याचीही पंचायत. खतांच्या गोण्यांवरील पंतप्रधान मोदी यांच्या छायाचित्राला रंग लावायलाही दुकानदार धजत नाहीत. रंग लावून छायाचित्र झाकले तर त्याला वेगळाच रंग येण्याची भीती असल्याने संबंधित कंपन्यांनीच विक्रेत्यांना स्टिकर पुरवावीत. विक्रेते ते गोण्यांवर लावून खत विक्री करतील किंवा निवडणूक आयोगाने पर्याय काढावा अशी विनंती खत विक्रेत्यांकडून करण्यात येत आहे. अशीच नवनवीन माहिती मिळवण्याकामी कृपया आपल्या चॅनलला सबस्क्राईब करावे ही नम्र विनंती. धन्यवाद.